Guys, welcome back to another vlog. So हा व्लॉग असणार आहे फक्त आणि फक्त शिवन्यासाठी आणि शिवन्याचा. तर आता आम्ही जाणार आहेत. खूप दिवसापासून मी विचार करत होतो की माऊला घेऊन जायचं आहे पार्कमध्ये पार्कमध्ये पण तो काही मी गेलो नाही. तर आता एक नवीन Park झाला आहे गौरीपाडा साईडला, तर आपण जाऊया आता माऊला घेऊन. अशा प्रकारे राऊंड मारल्यानंतर ती थोडीशी स्माईल करते, तर अजून मारायला लागेल. ही आमची क्यूट माऊ. तर बघू शकतो तुम्ही रडते ती. तर आपण जाऊया डायरेक्ट आता पार्कमध्ये. आलोय कल्याण सिटी पार्कमध्ये आणि ही आमची माऊ. आमची माऊ बघा किती गोरी गोरी दिसते आणि तिची मम्मी बघा किती काली काली दिसते. <laughs> तर आहे आपला गार्डन. गार्डन म्हणजे जिथे माऊला खेळायचं होतं, पण मी आलोय खूप लेट लेट म्हणजे एक तास लेट आलोय. आईस बघा गर्दी किती आहे इथे आणि आमची टुशी माऊ इथे दिसत पण नाही. आणि Park पण खूप भरला आहे, खूप म्हणजे आमची माऊ काय. तर काय आपण जाणार होतो आतमध्ये, पण काही कारणांमुळे नाही जाते, कारण ते तिथे सगळे माऊपेक्षा मोठे मोठे पोरं आहेत आणि त्यात तिला एक झोका पण घ्यायला जमणार नाही आहे. सो आपण ते कॅन्सल करतोय आणि बाकी गार्डन खूप मोठं आहे, तर आपण तिकडे जाऊन फिरून येऊ. माऊ जरा जरा खुश झाली आहे माऊ. टाटा कर बाबू, टाटा कर बाबा. चल चल, ऐ खाऊ नको. काय करायचं बोल? हा वर जायचंय कुठं? हम्म
सो हे गाईज, ही आहे मामाची लाडकी माऊ.
काय?
आणि मामाची खूप दिवसांपासूनची एक इच्छा होती की माऊला कुठेतरी फिरायला घेऊन जायचं, बट आता तो जॉबला जातोय ना, सो त्याला टाइमच भेटत नाही.
हम्म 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 हम्म
मग आज सॅटरडे होता तर तो लवकर आला आणि मग आलो आम्ही थ्री सिक्स्टीला.
हम्म
हा नवीन Park झालाय तो बघायला, बट तिथे इतकी गर्दी इतकी गर्दी आहे गार्डन मध्ये की माऊला तर जायला जागाच नाहीये.
हेलिकॉप्टर, दुसरा हेलिकॉप्टर बघ, तो का छोटा हेलिकॉप्टर.
आणि खूप सारे छोटे छोटे मुलं इथे आहेत. सो हे गाईज, हा Park इतका सुंदर आहे ना की छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी एकदम बेस्ट आहे. आणि इतकं मन प्रसन्न होतं ना इथे, सिरियसली
Uh, <laughs> are you comedy me?
खूपच सुंदर आहे. मला तर आवडला बाबा.
गाईज खूप चालल्यानंतर आम्ही आलो अशा ठिकाणी जी जागा जरा आधीपेक्षा अजून सुंदर आहे. तर आमच्या माऊला बघा मी कसं फुल लावलंय क्यूट क्यूट, तर ती डोकं खाजवते. आवाज दिसतो एकदम. आणि भरपूर म्हणजे जामच गर्दी आहे जरा मला जरा इथे पण एक मछली दोन मछली चालू आहे. सो गाईज आहे बघा, हिने द्राक्ष आणलेत घरून. मला आता डोकाच आउट झाला. आता याला बोलतात खरं टिपिकल.
आता इथे द्राक्ष पेरत आहे, आता द्राक्षाची झाडं उगवणार आहेत.
हे बघ द्राक्ष फेकून दिली. हो आणि माऊ माऊ ड्रोन दाखवते कुठे उडते. बाबू कुठे दाखव. गाईज हा आहे कारंजा. त्याला कारंजा कारंजा कारंजे असं पण असतं, हे काही मला माहित नव्हतं, पण त्याच्यामुळे ना हवा एकदम थंड थंड व्हायला व्हायला लागली.
जा कारंजे दोन आहेत ते.
गाईज त्याला मी पकडायला सांगितलं नाही, बसायला सांगितलंय. बाबू पकडू नको ना, थांब ना जरा एक मिनिट. बघ इकडं. तो मॅडम कसं होता तुमचा एक्सपिरियन्स जरा सांगाल का?
खूप छान, नाईस.
हो मॅडम कसं होता? बरं वाटतंय आता? नाही वाटत बरं? परत जायचं तिला ना मॅव.
बसायचे पुन्हा. माऊला तिथनं काढलं म्हणून माऊ चिडचिड करते आता. आता ती मलाच मारणार आहे.
ऐ काय आता झालं आमच्या फिरून वगैरे, आम्ही जातो आहे घरी.
आणि आमच्या माऊला आता पुन्हा झोपायला लागलेली आहे.
आणि आता तुम्हाला गर्दी दाखवतो तुम्हाला किती आहे. आणि ऑलरेडी झोपायला आली आहे, झोपेतूनच उठून आणले, झोपेतूनच उठून आणलेलं तिला, तरी पण बाबू इकडे बघ. हा का तर हा आहे सिटी Park कल्याणचा, थ्री सिक्स्टीच्या जवळ आहे. तुम्ही नक्की या. जर तुम्हाला ॲड्रेस परफेक्ट माहीत नसेल तर मी खाली लिंक देतो, ती नक्की बघा.
त्यासाठी माऊला इथे घेऊन आलो.
बॅक कॅमेरा चालू ठेवलेला मी आणि फ्रंट कॅमेरा व्हिडिओ काढतोय. ही आहे जाम जाम गर्दी, नुसती गर्दी ना गर्दी. तर बघूया जरा काही जागा भेटते का आपल्यासाठी. सो आमची माऊ आता वेटिंगला आहे सध्या. डेंजर डॉन माऊ, माऊ इकडे बघ, गाडी आलो. तर आमची माऊ काय कॅमेऱ्यात बघायलाच मागत नाही. हे बघ, हा आहे डेंजर डॉन.
आतमध्ये कोणालाच एंट्री नाहीये, पण हा नो एंट्री.
आपला मेन जो स्वप्न होता ना इथला, तो स्वप्न राहिला, कारण एवढी गर्दी आहे ना, मला माऊला बसवायचं कुठे, लाईन लावायला लागते त्यासाठी, आणि मला लाईनीत बिनीत नाही थांबायचं. एक फक्त त्या घोड्यावर बसली, पण माऊ काय एवढी जाम खुश नव्हती.
त्याच्यावर बसवलं तुला
हे बघ, आतमध्ये तर बाहेर बाहेर तर जाऊनच नाही देत तो, बघ लगेच शिट्ट्या वाजवू लागला. हे बघ, आणि ही गोष्टच मला बिलकुल आवडली नाही. तर नक्की लक्ष द्या कोण आहे कल्याण सिटीवाल्यांनी. आमच्या माऊला पण नेक्स्ट टाइम जरा भारी आनंद लुटण्यासाठी मी पुन्हा इथे घेऊन येईल, आणि इथे इथे तर नक्कीच घेऊन जाईल मी नक्की.
तेव्हा आमची माऊ आली.
काय माऊ असंच पकडता, थांबा एक मिनिट. सो अशा प्रकारे हा ब्लॉग आपला इथे एंड होतोय, कारण हा ब्लॉग होता फक्त आणि फक्त माऊचा. सो ब्लॉगला नक्की लाईक करा. बाबू लाईक कर, बाय बाय कर, tata.
यब्बा.
Like comment share subscribe, tata bye bye. भेटूया आता अशाच एका माऊच्या बड्डेच्या दिवशी. एक महिना राहिलाय माऊचा बड्डे यायला, म्हणजे एक वर्ष पूर्ण होणार. So bye.